स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे खास करून स्त्रियांसाठी, ज्या घरासोबतच घराबाहेरील जबाबदारीही अगदी चोखपणे पार पाडतात. मग तो जॉब असो किंवा अगदी छोटा मोठा कोणताही व्यवसाय, घरी आल्यावर आपल्याला तारेवरची कसरत करावीच लागते. परंतु हेच काम जर आपण काही ट्रिक्स वापरून केलं तर आपलं कामही हलकं होऊन जातं आणि घरही पटापट आवरलं जातं. जर तुमच्या घरात पसारा पडला असेल तर हे नॉर्मल आहे, त्यासाठी तुम्हाला कोणीही जज करणार नाही आहे, कारण तुम्ही वर्किंग आहात. असं नाही आहे की वर्किंग वुमन्ससाठीच हे आहे. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत पसारा होत असतो. लहान मुलाचं बालपण जपणं महत्त्वाचं आहे, घर तर आवरलं जाणारच आहे.
ह्याच्यावर टाक ना.
कधीकधी आपण स्वतःच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सर्व मीच करेल या भानगडीत पडतो, परंतु आपण घर आवरण्यात, घरातली थोडी साफसफाई करण्यात आपल्या घरातल्यांची, आपल्या पार्टनरची थोडीफार मदत घेतली तर यात चूक काहीच नाही आहे. माझ्या म्हणण्याप्रमाणे यात घर
Six, one two three four five six.
आता काही जण कामाची लिस्ट तयार करून ठेवतात की पहिलं कोणतं काम करायचं, परंतु माझ्या घरात लहान मुलगी आहे, ती कधीकधी माझ्याकडे येतही नाही आणि कधीकधी जर मी तिला उचलून घेतलं, उचलून घे म्हटली तर तास तासभर कडेवरून खाली उतरतही नाही. मग आपली कामे पुढे मागे होतातच, त्या लिस्टचा काहीही उपयोग होत नाही. जर मुलं मोठे असतील तर आपण त्या कामाचं तशा प्रकारे नियोजन करू शकतो, परंतु लहान मूल जर घरात असेल तर कोणत्याही लिस्टचा, कोणत्याही प्रकारच्या तशा नियोजनाचा काही उपयोग होत नाही. लहान मुलांच्या कलेने आपल्याला घरातली कामे आवरावी लागतात, कारण आपण दिवसभर ऑलरेडी त्यांना सोडून बाहेर पडलेलो असतो. तर आल्यानंतर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या कलाप्रमाणे आपल्याला घेऊन घरातलीही कामे करावीच लागतात.
One two three four five. तू पण मेली रे, तू पण लय खाली जाणार तू. इथे येणार तुझं पाय, इथे येणार पाय तुझं, इथनं मरवतो. तुझं काय आहे? माझं इथं आहे, तुझं इथं येणार तुझं. किती खाली आली रे. Two three one two three.
तुम्ही जर शक्य असेल तर हाऊस हेल्प घेऊ शकता, परंतु सर्वांनाच ते पॉसिबल होत नाही. आता आम्ही सकाळी जवळपास सात वाजता घराबाहेर पडतो आणि संध्याकाळी सातपर्यंत घरी येतो. मग हाऊस हेल्प जर घ्यायची तर मेडला कोणत्या टायमाला घरात बोलवायचं हा प्रश्न आहे. त्यामुळे शक्यतो आम्ही या भानगडीत पडत नाही आणि असंही तिघांचंच असतं, त्यामुळे जास्त काही आम्हाला हाऊसमेडची गरज वाटत नाही.
डायरेक्ट माझ्या जागा येणार तसं नाही.
कर हलवून पाड. Three one two three चल.
एक यायचं होतं.
हां,
एक एक करा.
काय एक कर हॅलो.
Two three four five.
तू काय अडाणी आहे का? Three one two three four one two three four.
One two three.
ठीक आहे,
हे सर्व करत असताना स्वतःसाठी वेळ देणं स्त्रियांसाठी अगदी अशक्य होऊन जातं, परंतु माझ्या मते स्वतःसाठीही तेवढाच वेळ दिला पाहिजे, कारण आपलं आरोग्य, एक्सरसाइज वगैरे या सगळ्यात मागे राहून जाते.
One two three उभं राहायचं. वन five one two three four five two one two.
One.
तर सिक्स पडले ना तुला हे ठेवायचं.
मग तुमचे सिक्स पडले ना, हा मग माझं तुम्ही मारायचं.
सिक्स पडल्यावर मग मी माझा बाहेर जातो. हो, चल. सिक्स पडत नाही तोपर्यंत खेळायचं. चल, सिक्स पडलं की गेम चालू.
मी चीटिंग नाही करणार.
हो रे, चल. अजून सिक्स पडलं की गाडी बाहेर. सिक्स पडलं की परत मी काय बाहेर. हे नाही, तिथं आहे तिथं काउंट नाही करायचं, पुढचं काउंट करायचं.
बिस्किट पाहिजे का चहासोबत?
One two three four.
मग आता उभा राहा. पाय पळव लवकर पुढं पुढं चल.
One two three four.
उभं वाढू नका. दोन दोन पाय ठेव ना इथं, ठेवा ना. Six one two three four five six four one two three four. मारू तुला. चल बाहेर. One two three four five. कर ना बाहेर.
One one two three four.
अरे वन तिथून आहे ना. Six one two three four five six five one two three
आज मी जेवणासाठी वरण भात, चपाती आणि अंड्याची भुर्जी आणि अंड्याची पोळी बनवणार आहे. इथे मी आता वरण म्हणजे डाळ ज्या कुकरमध्ये शिजवली त्याच कुकरमध्ये मी भात लावला आहे, तर त्यामुळे भांडेही कमी पडतात आणि अशा आपण छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून आपली कामे कमी करून घेऊ शकतो.
ओम, चपाती करताय. भूक लागली तुला? हा, नाही ना? लागली आहे? थांब, आता भात होतोय, चपाती झालं की झालं.
मी चपातीला लावण्यासाठी जे आपण सुक्कं पीठ घेतो त्यासाठी एक वेगळा डब्बा केला आहे, जेणेकरून आपला जो पिठाचा डब्बा असतो त्याला आपले चपाती बनवताना पिठाचा हात लागणार नाही, त्यामुळे तो डब्बा लवकर खराब होत नाही.
हळूहळू खा, चावून चावून.
जर त्याच डब्यातून आपण पिठं घेतलं तर आपले हात तेलकट वगैरे असतात किंवा पिठाचे डाग त्या डब्यांवर पडतात स्टीलच्या, त्यामुळे हे सुक्कं पीठ मी वेगळ्या डब्यात काढून ठेवलेलं असतं. त्यामुळे तो स्टीलचा डब्बा इतका लवकर खराब होत नाही. जर तरीही आपण पीठ संपल्यानंतर तो घासूनच घेतो, परंतु तो दिसतानाही व्यवस्थित दिसतो.
सकाळी ऑफिसला जाताना कपडे धुणं शक्य होत नाही, कारण ब्रेकफास्ट, लंचसाठी टिफिन आणि घरातली आवराआवर यामध्ये वेळ भेटत नाही. तर कपडे मी शक्यतो संध्याकाळीच धुते आणि ते स दिवस आहे की रात्र आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर ते काम होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जसा मला वेळ भेटेल त्या वेळेला मी ते कपडे धुवून टाकते. जास्त कपडे असेल तर मशीन लावते, नाहीतर थोडेच असतील तर मग हातानेही कधीतरी धुवून टाकते.
हे पाहिजे मला हे पाहिजे पप्पा नाही. मम्मी ग मम्मी.
तिने ते खाल्ल्यावर जेवणारच नाही मग ती.
टाकून द्या मला.
राहू दे, राहू दे, खाऊ दे. दोन मिनिटं. दोन खायचे, दोन.